दोनदा हॅलो.
ऑन करायचं.
हॅलो. हां, मी एक दोनदा प्रयत्न केला गाणं गायचं बरं का. कर्नाटकी साहेब, कर्नाटकी, मी एक दोनदा गाणं म्हणण्याचा प्रयत्न केला, पण ते रडगाणं व्हायला लागलं. मग पद्मा म्हणे, जाऊ दे, तुमचं काम नाही आहे म्हटलं. मग मी एक अभिवाचनाकडे माझा रोख वळवला. तर एक माझ्या जुन्या मित्रांची मी माफी मागतोय की माझ्याकडे दोन, एक आहे गझल आहे मराठी आणि एक आहे मराठी अवखळ कविता आहे.
खरं म्हणजे खरोखर हे गाणं म्हणत नाही, पण आमच्या कुटुंबामध्ये हे एकटेच गाणं म्हणत
हां, अख्खं माझं वडाळकर कुटुंब गाणं गाणार आहे सगळं.
गाणारी आहे.
सगळे गाणार आहे, सगळे सगळे. आमची म्हणजे एक ऑर्केस्ट्रा निघेल एवढं फॅमिली आहे आमचं.
हे एकटेच लिहिलंय.
तर आता एक मी गझल सादर करतोय, थोडीशी काय म्हणतात त्याला, सिरियस नाही म्हणता येणार, पण आपल्यासारख्या लोकांनी कसं जगावं पुढचं आयुष्य 60 नंतर, 55 60 नंतर. बरेच जण म्हणायला लागतात की थकलो रे बाबा, पाय दुखतायत, कंबर दुखताय, हे आहे ते. पण ते सगळं बाजूला ठेवून माणसानी आयुष्य कसं जगावं अशी एक गझल आहे आप्पासाहेब ठाकूर यांची. आज मी एक ह्याच्यासाठी पेश करतोय की जवळ 60 ते 70% नवीन माणसं आहेत आपल्याकडे, त्यामुळे हे रिपिटेशन असलं तरी चालून घ्यावं जुन्या माणसांनी. 60+ जे लोक आहेत त्यांना आपण सिनियर सिटीजन म्हणतो, म्हातारे नाही म्हणत. हल्ली हे नवीन फॅड आहे सिनियर सिटीजन, आणि त्यापेक्षा पुढे जाऊन आता त्यांना म्हणतात recycled youngster, recycled youngsters, not senior citizen. तर एक माझ्यासारखा रिसायकल यंगस्टर असा जात होता जर्सी वगैरे घालून, आणि त्याच्या जर्सीवर लिहिलं होतं, "I am 18 years old with 55 years experience." तर असं माणसाने जोश ठेवावा जगताना. तर तसेच ते सांगणारी ही गझल आहे. आयुष्याशी, आयुष्याशी, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे.
स्वार्थासाठी उगीच खोटा सलाम केला नाही, स्वार्थासाठी उगीच खोटा सलाम केला नाही, फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. सर्व थरांवर खरेच माझे जगून आता झाले, सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले, माणुसकीने जगावयाचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आणि हे शेवटचं, सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, पण मृत्यूचा अजून नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आता ही छोटी कविता आहे, ती जरा अवखळ आहे, विनोदाचा शिंपडाव आहे त्याच्यामध्ये. आणि माझ्यासारखे इथे सगळे जे इकडच्या बाजूला बसलेत की त्यांचा बहुतेक लोकांचा आपला पूर्णचंद्र अर्धचंद्र झालेला आहे आणि वरचं सगळं सपाट झालेलं आहे किंवा पांढरं जळत झालं डोकं आहे, त्यांना ते तरुण वयात घेऊन जाणारी ही कविता आहे. ॲडव्होकेट जगन्नाथ रत्नपारखी यांची ही कविता आहे, शेपटा. शेपटा काय हल्लीच्या मुलींना माहीत पण नसेल की शेपटा कशाला म्हणतात, तर त्या शेपट्यावर ही कविता आहे. SSCला बसलो होतो प्रथम परीक्षेस, SSCला बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्राने पेपर सोडवा आदेश उपदेश. आईवडिलांनी सांगून पाठवलं होतं, SSCच्या परीक्षेत बसलो ना, एकाग्रतेने पेपर सोडव. SSCला बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्रतेने पेपर सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण हा उत्सुकतेचा, पेपर पहिला घंटा पहिली क्षण हा उत्सुकतेचा, माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन झटका नकळत सवयीने, मानेला ती देऊन झटका नकळत सवयीने, लिहू लागली पेपरमधली पानावर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार, मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार, तिचा तक्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. 3 तासही एक चित्त मी तिच्या शेपटात, 3 तास मी एक चित्त तिच्या शेपटात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा झाली आलो भानावर, शेवटची ती घंटा झाली आलो भानावर, कळले आता आपले जिणे गावी खेड्यावर. शेतीवरती मोठीवरती माझी उपजीविका, शेतीवरती मोठीवरती माझी उपजीविका, शिक्षणाचं आज मी पारखा शुभदा प्राध्यापिका.
केसांनी त्या गळा कापला अलगदजी माझा, केसांनी त्या गळा कापला अलगदजी माझा, परिबैलाचा पिळून शेपटात जगतो हा राजा, जगतो हा राजा. धन्यवाद.